नमस्कार मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरच्या माध्यमातून तुमचा इपिक नंबर, ज्याला आपण voter ID card number म्हणतो, हे कशा पद्धतीने शोधायचा याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ किंवा ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. यासाठी मित्रांनो तुम्हाला electoralsearch.eci.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्ही तीन ऑप्शन पाहू शकता. यामध्ये पहिला ऑप्शन आहे इपिक नंबरच्या माध्यमातून तुम्हाला तुमची डिटेल सर्च करू शकता, परंतु आपल्याकडे इपिक नंबर नाही आहे, त्याच्यामुळं हा ऑप्शन आपल्या कामाचा नाही. इपिक नंबर कॅप्चा टाकून सर्च करू शकता. तर नंबर नसल्यामुळे आपल्याला हा ऑप्शनचा इथे उपयोग होणार नाही. दुसरा ऑप्शन आहे डिटेल टाकून तुमचे नाव, त्यानंतर relative name, date of birth, gender, जिल्हा, विधानसभा क्षेत्र इत्यादी माहिती आणि कॅप्चा टाकून सर्च करू शकता. परंतु या ऑप्शनच्या माध्यमातून बऱ्याच वेळेस आपलं जे काही डिटेल आहे ते दिसत नाही. त्यानंतर तिसरा आहे महत्त्वाचा ऑप्शन फक्त मोबाईल नंबर. तर या मोबाईल नंबरवरून पाहायचं असेल तर आधी तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर लँग्वेज सिलेक्ट करायची आहे आणि मोबाईल नंबर कॅप्चा टाकून तुम्हाला सेंड OTP करायचा आहे, त्यानंतर सर्च करायचं आहे. तर यासाठी तुमच्या मतदान कार्डला मोबाईल लिंक असणं गरजेचं आहे. जर तुमच्या मतदान कार्डला मोबाईल लिंक नसेल तर कसा लिंक करायचा त्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे आपण, तर ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि आधी तुम्हाला लिंक करायचं आहे, नंतर तुम्ही हे प्रोसेस करू शकता लिंक नसेल तर. आणि जर मोबाईल नंबर लिंक असेल तर काही अडचण नाही, डायरेक्ट इथे यायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकून सर्चवरती सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे, OTP टाकून इथे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरला कोणकोणते मतदान कार्ड लिंक आहे त्याची डिटेल दिसेल. यामधून तुम्हाला तुमचा तुमचं मतदान कार्ड नंबर पाहायचा आहे, इपिक नंबर, आणि त्याच्यासमोर व्ह्यू डिटेलचा ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर एवढे प्रकारचे तुमच्या मोबाईलला कोणकोणते नंबर मतदान कार्ड लिंक आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर आता तुम्हाला डिटेल पाहण्यासाठी व्ह्यू डिटेलवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर संपूर्ण डिटेल दिसेल. यामध्ये तुमचं नाव, मराठीमध्ये नाव, इंग्लिशमध्ये नाव, तुमचं रिलेटिव्ह नेम, त्यानंतर marathi इंग्लिशमध्ये रिलेटिव्ह नेम, सरनेम तुमचं, त्यानंतर एज, जेंडर, तुमचं मतदान कार्डचा इपिक नंबर, स्टेट, त्यानंतर लोकसभा मतदारसंघ कोणता आहे तुमचा, विधानसभा मतदारसंघ कोणता आहे आणि तुमचं जे काही केंद्र आहे मतदानचं ते केंद्र कोणत्या यादीमध्ये नाव आहे तुमचं आणि किती नंबरला नाव आहे आणि वोटिंगला कधी जायचं आहे, एवढी प्रकारची माहिती तुम्ही पाहू शकता. यानंतर याला प्रिंट करायची तर प्रिंट करू शकता आणि बाजूला BLOची डिटेलसुद्धा देण्यात आलेले नंबर, त्यांचे काही काम असेल या संदर्भात त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता. आता आपल्याला हा नंबर मिळालेला आहे. आता वोटिंग कार्ड download करण्यासाठी हा या नंबरच्या माध्यमातून तुम्ही वोटिंग कार्ड download कसं करायचं याचीसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचं मतदान कार्डसुद्धा सहज download करू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.